Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील बेटाळा जिल्हा परिषद क्षेत्रातील प्राथमिक आरोग्य केंद्रात बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी दुपारी रुग्ण कल्याण समितीची बैठक सुरू असताना समिती अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर यांनी डॉक्टरला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार एकोणीस जून रोजी दुपारी बेटाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्ण कल्याण समितीची बैठक सुरू असताना जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर यांनी पंचायत समिती सदस्यांना बैठकीचे निमंत्रण का दिले नाही या कारणावरून ईश्वरकर यांनी डॉक्टर सोबत वाद घालून मारहाण केली. या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी पवन पाचघरे यांनी नरेश ईश्वरकर यांच्या विरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. तक्रारीची दखल घेऊन मोहाडी पोलिसांनी त्यांच्यावर कलम तीनशे बावन्न तीनशे बत्तीस अन्वये गुन्हा दाखल केलाय. सदर घटनेचा पुढील तपास मोहाडी पोलीस करत आहेत. आज राज्यभर काँग्रेसच्या वतीने महायुती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलने केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोदरे यांच्या नेतृत्वाखाली बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात महायुतीचे प्रतिकात्मक पुतळ्यावर चिखलफेक करत आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी प्रतिकात्मक पुतळा आंदोलकांनी जाळत रोष व्यक्त केला. यावेळी काँग्रेसचे विधान परिषद आमदार धीरज लिंगाडे, काँग्रेस उपाध्यक्ष संजय राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजीने यावेळी परिसर दणाणून गेला होता. ओबीसी समाज बांधवांसाठी संविधानाने दिलेल्या आरक्षणात गेल्या काही महिन्यापासून घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आपल्या आरक्षणाला धक्का न लावता वेगळे आरक्षण देण्यात यावे असा ओबीसी समाज बांधवांचा पाठिंबा असून ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये ही सर्व ओबीसी समाज बांधवांची भूमिका आहे. आज हदगाव तालुक्यातील समाज बांधवांकडून आपल्या भूमिकेसह जालना जिल्ह्यात प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांचे एक आठवड्यापासून उपोषण सुरू आहे. याला पाठिंबा देण्यासाठी निषेध मोर्चा काढण्यात आला. यवतमाळ येथील जुन्या बसस्थानकासमोर काँग्रेसने चिखलफेक आंदोलन केले. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या प्रतिकात्मक प्रतिमेला चिखल मारून आंदोलन केले. केंद्र आणि राज्य सरकारने अनेक अन्यायकारक निर्णय घेतले आहेत, त्यामुळे समाजातील सर्व घटक अनेक समस्यांना तोंड देत आहे. मात्र सरकार केवळ बघ्याची भूमिका घेऊन आहे. त्यामुळे यवतमाळ व शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने यवतमाळ जुन्या बसस्थानकासमोर सरकारचा चिखलफेक आंदोलन करून निषेध नोंदविलाय.
लोकसभेप्रमाणेच विधानसभेत देखील भाजपाबाबत नागरिकांची नाराजी दिसेल अशी प्रतिक्रिया खासदार भास्कर भगरे येवला येथे आभार दौऱ्याप्रसंगी आले असताना बोलत होते. लोकसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात खासदार भास्कर भगरे यांनी भाजपा उमेदवार भारती पवार यांना पराभूत करत भास्कर भगरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. यावेळी खासदार भास्कर भगरे यांनी मतदारांचे आभार मानण्याकरिता दौरा सुरू केला. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज देशातील भाजप सरकारविरोधात चिखलफेक आंदोलन करण्यात आले. देशातील महागाई, बेरोजगारी, पेपरफुटी, महिला सुरक्षा, खते, बी बियाणे, काळा बाजार, शेतकऱ्यांची होत असलेली फसवणूक, बिघडलेले कायदे व सुव्यवस्था, राज्यातील शांतता भंग, महिला अत्याचार आणि इतर गंभीर समस्या असताना सरकारचे लक्ष फक्त टेंडर काढणे, निधी बळकवणे व कमिशन खाणे याच्याकडे आहे. त्यामुळे आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने चिखलफेक करून निषेध नोंदविण्यात आलाय. तळोजामधील रोहिजन येथील टोल नाक्याजवळ भंगाराच्या गोदामाला लागलेल्या आगीची भीषणता अजूनही कायम असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पाच तासांच्या अथक प्रयत्नांनी अग्नीवर नियंत्रण मिळवत अग्निशामक दलाच्या जवानांना यश जरी प्राप्त असले तरी आगीची भीषणता पाहून अजून दीड ते दोन तास लागण्याची शक्यता आहे, अशी प्रतिक्रिया अग्निशामक दलाचे अधिकारी जी पी गडगे यांनी दिली आहे. महापुरुषांचा अपमान, जाती धर्मात तेढ, पेपरफुटी आदी मुद्द्यांविरोधात कल्याणातही काँग्रेस पक्षातर्फे चिखलफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महापुरुषांचा सतत अपमान, जाती धर्मात तेढ निर्माण करून सामाजिक स्वास्थ्य सतत खराब करणे, औद्योगिक विकासाला खीळ, पेपरफुटी, ग्रहण, नीटचा गोंधळ घालून लाखो विद्यार्थ्यांचे नुकसान, बेरोजगारी, शेतकऱ्यांची उपेक्षा, गुन्हेगारीत वाढ अशा एक ना अनेक कारणांनी महाराष्ट्र अधोगतीला घेऊन जाण्याचं काम सध्या असंवेदनशील भाजप पुरस्कृत सरकार करत असल्याची टीका जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी केली आहे.
लोकसभा निवडणुकीत आपल्या पक्षाला जास्त जागा मिळायला हव्या होत्या, पण त्यावेळी महाविकास आघाडीचे ऐक्य टिकून राहावे यासाठी मी दोन पावले मागे आलो, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलंय. शरद पवारांच्या उपस्थितीत पुण्यात निसर्ग मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून बैठक आयोजित करण्यात आली आहे. यावेळी शरद पवार यांनी हे वक्तव्य करून एकच खळबळ उडवून दिली आहे. शरद पवार यांनी हे वक्तव्य पाहता आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेस जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी आक्रमक भूमिका घेईल असे संकेत मिळत आहेत. पावसाचे दिवस सुरू झाले असून जवळपास पंचवीस दिवस लोटून गेले आहेत. रोहिणी नक्षत्रात वरुण राजा हजेरी लावेल या प्रतीक्षेत बळीराजा असताना रोहिणी नक्षत्र कोरडे गेले. त्यानंतर सात जून पासून मृग नक्षत्राला सुरुवात झाली आहे. या नक्षत्रात भंडारा जिल्ह्यातील शेतकरी शेतीची मशागत करून धनाची पेरणी करीत असतो. दरम्यान मृग नक्षत्रात पाऊस येणार असे वाटत असताना पावसाने हजेरी न लावल्यामुळे बळीराजा चिंतातूर झाला होता. मात्र मृग नक्षत्र संपण्याच्या जेमतेम दिवस बाकी असताना बुधवार दिनांक एकोणीस व वीस जून रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास भंडारा शहरासह तालुक्यात व जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह वरुण राजाने हजेरी लावली व मृगाच्या धारा बरसल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पावसाचा फायदा होणार असून मागील काही दिवसांपासून भंडारा जिल्ह्याचे तापमान वाढलेले असताना आलेल्या पावसामुळे उष्णतेपासून नागरिकांची सुटका होऊन दिलासा मिळाला व वातावरणात गारवा निर्माण झालाय. पुन्हा वरुण राजा दमदार हजेरी लावेल या प्रतीक्षेत बळीराजा व नागरिक आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.